मौजे ढाणकी, तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळ येथील पद्मशाली समाजातील अल्पवयीन विद्यार्थिनीवर लैंगिक अत्याचार, लैंगिक अत्याचारामध्ये तिचा मृत्यू. या दुर्दैवी घटनेस जबाबदार असणाऱ्या नराधमास तात्काळ फाशी. पद्मशाली समाज संघटनेकडून नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयावर एक मोर्चा काढण्यात आला आणि निवेदन देऊन तात्काळ त्यांना अटक करावी व कठोर शिक्षा करण्यात यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली.
आज आम्ही जे नांदेड शहरातील पद्मशाली समाजातील प्रमुख पदाधिकारी या ठिकाणी जमलेलो आहोत. नुकतेच 4 दिवसाखाली उमरखेड तालुक्यात मौजे ढाणकी येथे पद्मशाली समाजाच्या एका अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार होऊन त्यामध्ये तिचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. आणि विशेष म्हणलं तर कोचिंग क्लासेसचा चालक जो आता सध्या पोलिसांनी त्याला अटक केलेली आहे, शिक्षकी पेशा असा त्याचा होता, तर त्यानं त्या मुलीला फूस लावून तिच्यासोबत लैंगिक अत्याचार करून तिला त्या त्रास दिला. त्याच्यामध्येच त्या मुलीचा, एका पद्मशाली समाजाच्या मुलीचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. स्थानिक पद्मशाली समाजानं तात्काळ बिटरगाव पोलीस स्टेशनला त्याची फिर्याद, निवेदन दिली, फिर्याद दिली. त्याच्यामुळे गुन्हा दाखल होऊन आरोपी अटक झालेला आहे. परंतु आमची पूर्ण महाराष्ट्रातील पद्मशाली समाज या घटनेमुळं पद्मशाली समाजामध्ये आक्रोश निर्माण झालेला आहे, संताप निर्माण झालेला आहे. आणि केवळ तो एकाला अटक होऊन भागणार नाही, त्याच्यामध्ये त्याचे भाऊ किंवा इतर कोणी जे नातेवाईक त्याला जे मदत केलेली आहे ते सुद्धा त्याच्यामध्ये सहआरोपी व्हायला पाहिजेत. आणि पॉस्को तर त्याच्यामध्ये त्याच्यावर दाखल झालेला आहे, पण इतर सुद्धा गंभीर गुन्हे त्याच्यामध्ये दाखल होणं आवश्यक आहे. आणि फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये हा खटला चालून त्याच्यामध्ये लवकरात लवकर आरोपीला कठोरातली कठोर शिक्षा व्हावी यासाठी आम्ही राज्याचे गृहमंत्री तथा मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे माननीय जिल्हाधिकारी साहेबाच्या मार्फत. आणि तसेच माननीय पोलीस महासंचालक महाराष्ट्राचे मुंबई त्यांना सुद्धा आम्ही निवेदन मेल केलेलं आहे. आणि याच पद्धतीनं महाराष्ट्रातील सर्व ठिकाणचे पद्मशाली समाजातील पदाधिकारी निवेदन किंवा वेगवेगळ्या प्रकारे आंदोलन करणार आहेत. त्यामुळे आमची शासनास मागणी राहील की या आमच्या निवेदनाची दखल घेऊन आरोपीवर कठोर कारवाई करण्यात येईल.